नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथील तन्वीर मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही पैगंबर जयंती नुकतीच मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इस्लामचे धर्म संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस ईद ए मिलादुन्नबीच्या रूपाने जगभरात साजरा करण्यात येतो. इस्लाम धर्माच्या रूढी व परंपरा मुस्लिम समाजामध्ये घट्ट रुजवण्याच्या दृष्टीने पवित्र कुराण व हदीसमधील तत्वांचे काटेकोरपणाने पालन करण्यात यावे या उदात्त भावनेने हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ पैगंबर जयंती सर्वत्र साजरी करण्यात येते. याच अनुषंगाने सांगली जिल्ह्याच्या जत शहरामध्ये मुस्लिम समाजातील धडाडीचे युवा नेते तन्वीर मित्र मंडळाचे संस्थापक मेहबूब गवंडी व तसेच मंडळाचे अध्यक्ष अशफाक हुजरे यांच्या पुढाकाराने शहराच्या मध्यभागी असणाऱ्या मेहबूब सुभानी दर्गा आवारात पैगंबर जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. या जयंती उत्सवात प्रमुख अतिथी म्हणून शरद पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे धडाडीचे नेते माननीय सुरेश रावजी शिंदे सरकार, सांगली मार्केट कमिटीचे संचालक स्वप्नील भैया शिंदे, हाजी बंदेनवाज पटाईत, हाजी रशीदभाई पटाईत, शाही मस्जिद मुस्लिम समाजाचे अध्यक्ष मकसूदभाई नगारजी, राजूभाई इनामदार, मच्छिंद्र वाघमोडे उपस्थित होते. सर्वप्रथम येथील मरकज मशिदीचे मौलाना खतीब शेख यांच्याकडून दुवाचे पठण करण्यात आले. त्यानंतर माननीय सुरेश शिंदे सरकार यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी हजरत बाबू सुभानी यांच्या मजारचे दर्शन घेऊन अभिवादन केले. तसेच उपस्थित अतिथी व मंडळाचा कार्यकर्त्यांचे सत्कार करण्यात आला. मंडळाकडून आयोजित करण्यात आलेल्या लहान मुलांच्या स्पर्धांमधील विजेत्या मुलांचे सन्मानचिन्ह व बक्षीस देऊन गौरवण्यात आले. पैगंबर जयंतीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या भाविकांसाठी अन्नदानाच्या रूपाने भोजन व्यवस्था करण्यात आली. यावेळी महिलांच्यासाठी जेवणाची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. तन्वीर मित्र मंडळाचे कादिर हुजरे, सलीम मुल्ला, सैफुल्ला चांद, इम्तियाज महात, असलम हुजरे, हाजी पापा हुजरे, रियाज शेख, इम्रान गवंडी, डॉक्टर लालू हैदराबाद आदींनी परिश्रम घेतले. शेवटी उपस्थित त्यांचे आभार डॉक्टर शफीक इनामदार यांनी मानले. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.